आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. महाराष्ट्र सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने तोंडावर पट्टी बांधून मूक आंदोलन करण्यात आले. या राज्यामध्ये मायमाऊली, आया बहिणी, लहान मुली सुरक्षित नाही, पोलीस सुरक्षित नाही. पोलिसांच्यावर दिवसाढवळ्या कोयत्याने हल्ला होतो. तरुणांना रोजगार नाही. रस्ता आज केला तरी एका महिन्याने खड्डे पडतात. बांधकामांमध्ये भ्रष्टाचार आहे, नालेसफाईमध्ये भ्रष्टाचार आहे, प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचाराने भरभटलेले हे सरकार किमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये तरी भ्रष्टाचार करणार नाही असं वाटलं होतं. परंतु असंवेदनशीलता किती असावी याचे जिवंत उदाहरण म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सरकार. नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीने या देशामध्ये आणि राज्यामध्ये सरकार चालवावं असं छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा वाटत नाही, प्रभू श्रीराम यांना सुद्धा वाटत नाही. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राम मंदिराचे उद्घाटन केले, ते सुद्धा पहिल्या पावसामध्ये गळायला लागलं. ही संसद नरेंद्र मोदींनी बांधली आणि जिचं उद्घाटन मोदींच्या हस्ते झालं ती संसद सुद्धा गळायला लागली. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक अरबी समुद्रात व्हावे म्हणून मोदी साहेबांच्या हस्ते शुभारंभ झाला, त्यामध्ये भ्रष्टाचार झाला, परंतु आज अखेर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक झालं नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोदींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमीमध्ये राजकोट किल्ल्यावरती त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन मोदींच्या हस्ते झालं. तो पुतळा आठ महिन्यांमध्ये कोसळला. याचाच अर्थ मोदी साहेबांचे राज्य देशावर आणि महाराष्ट्रामध्ये यावं किंवा त्यांनी राज्य करावे अशी छत्रपतींची इच्छा नाही. हे सत्य आता भाजपने देखील स्वीकारले पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये भ्रष्टाचाराने भरभटलेली भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सरकार यांच्याकडे थोडी जरी नीतिमत्ता आणि लाज असेल तर तातडीने मुख्यमंत्र्यांसह राजीनामा देऊन हे सरकार बरखास्त केले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा लोखंडी पाईप, अँगल आणि फायबरने बनवला होता की काय असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. राज्यामध्ये अनेक छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत, परंतु मुख्यमंत्र्यांचे स्टेटमेंट आहे की ताशी पंचेचाळीस किमी वेगाने वारे वाहत होते. अहो मुख्यमंत्री महोदय, वारं कितीही वेगाने वाहते यापेक्षा आपण बसवलेला पुतळा हा आपल्या दैवताचा आहे. हा सुरक्षित नसेल, राज्यातील जनता सुरक्षित नसेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये स्वतः महाराज सुरक्षित नसतील तर आपण नेमके राज्य कोणासाठी आणि का करतोय हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. आणि सर्व गोष्टीत भ्रष्टाचार करा, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील भ्रष्टाचार, त्यात देखील आपल्या कार्यकर्त्यांनी शेण खाल्लं. हा गुन्हा कॉन्ट्रॅक्टर, पी डब्ल्यू डी, नौदल यांच्यावर दाखल करण्यापेक्षा देशद्रोहांचा गुन्हा हा राज्य सरकारवर दाखल केला पाहिजे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं अवमान केलं त्यांच्यावर खऱ्या अर्थाने देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, ही शिवसेनेची मागणी आहे. आणि म्हणून थोडी जरी लाज शिल्लक असेल तर महाराष्ट्रातल्या सरकारनं हे सरकार तातडीने बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरं जावं, अशा पद्धतीची मागणी शिवसेनेच्या वतीने मी करतोय. या आंदोलनाला जिल्हा संघटक दिगंबरजी जाधव, युवासेना जिल्हाधिकारी ऋषिकेश पाटील, सिद्धार्थ जाधव, शंभूराज काटकर, मयूर घोडके, चंद्रकांत मौगोरे, महादेव हुलवान, विष्णू पाटील, विराज बुटाले, ओंकार देशपांडे, दिनेश शेलार, विठ्ठल शंकपाळ, रुपेश मोकाशी, विशाल गोसावी, प्रसाद रिसवडे, शुभम उपाध्ये, भरत पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star one news Vartman.
Sindhudurg जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो गडावर बसवला होता तो पुतळा त्या ठिकाणी पडला, आपण सर्वांनी पाहिला असेल. त्या भारताचं दुर्दैव म्हणावं लागेल, नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून, हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून ज्याला ज्याला त्यांचा हात लागतो ते ते निकृष्ट दर्जाचं कसं काय असू शकतं याचे अनेक नमुने, याचे अनेक उदाहरणं आपण या ठिकाणी पाहिले असतील. ज्या राम मंदिराला त्यांचा हात लागला ते राम मंदिर गळती सुरू झाली. ती संसद मोठ्या थाटामाटात बांधली, त्या संसदेवर बाराशे कोटी रुपये खर्च करून सुद्धा त्याला गळती लागली. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं म्हणून तमाम देशातल्या शिवप्रेमींची इच्छा होती, त्याची सुरुवात भूमिपूजन नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं, त्याची भ्रष्टाचारानं सुरुवात झाली, परंतु अजून एक वीट सुद्धा रचली गेली नाही. आणि त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कोकण भूमीमध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या हस्ते चार डिसेंबरला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण झालं, तो पुतळा अवघ्या आठ महिन्यामध्ये त्या ठिकाणी पडला. आणि आश्चर्य म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लाज वाटावी अशा पद्धतीचं उद्गार किंवा स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं की ताशी पंचेचाळीस किमी वेगानं वारं वाहत होतं म्हणून त्या ठिकाणी पुतळा पडला. मला वाटते अशा मुख्यमंत्र्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. थोडी जरी लाज या ठिकाणी या सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना असली तर त्यांनी छत्रपतींचा आशीर्वाद आणि साथ तुमच्याबरोबर नाही. छत्रपतींना वाटतंय की हे कलंकी, भ्रष्टाचारी आणि अव्यभिचारी हे सरकार आहे, त्यामुळं या सरकारला सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. म्हणून शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं आम्ही आज भर पावसामध्ये त्यांचा निषेध करण्यासाठी तोंडावर पट्टी बांधून मुख मुख कशासाठी, या सरकारच्या विरोधात कोणी काही बोलायचं नाही. जे सरकार करल ते गप्प, आपण फक्त ऐकून घ्यायचं, त्यांच्या विरोधात काहीच बोलायचं नाही, कारण त्यांची प्रत्येक गोष्टीला उत्तरं तयार असतात. हा छत्रपतींचा अपमान आहे आणि म्हणून या महाराष्ट्र शासनावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्या छत्रपतींचा अपमान तुम्ही या ठिकाणी केला, अहो कशाचा पुतळा बसवलाय तुम्ही? आतमधून मोडके अँगल, मोडक्या पायपा आणि त्याला बाहेरनं पत्र लावलंय. लाज वाटाय पाहिजे. आपण कशाच्या प्रती संवेदनशील असलं पाहिजे? महाराजांच्या प्रती असंवेदनशील तुम्ही. भ्रष्टाचार करावा, कशात करावा? भ्रष्टाचार करा, आपण कशात? महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार. अरे लाज वाटली पाहिजे सरकारला. गु खावा पण कशात खाताय? छत्रपतींना आम्ही आमचं दैवत समजतो, त्याच्यात सुद्धा तुम्ही शेण खाल्लं. इतकं व्याभिचारी सरकार या देशानं कधीही पाहिलं नव्हतं आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज वरुण राजानं सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिलाय. वरुण राजानं सुद्धा सांगितलं की हे सरकार लवकरात लवकर गेलं पाहिजे आणि म्हणून हा आशीर्वाद या ठिकाणी या सरकारवर नाही, हा आशीर्वाद महाविकास आघाडी सरकारवर आहे. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के ह्या सरकारला टाटा बाय बाय केल्याशिवाय छत्रपतींचे आशीर्वाद थांबणार नाहीत असं आमचं मत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.